चला, इयत्ता आठवीच्या सराव चाचणी 2 मधला हा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 54वा. आकृत्यांवरती आधारित प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 54वा दिलेला आहे. अशी आकृती आहे. इयत्ता आठवीसाठीचं हे लेक्चर आहे. अशा पद्धतीची आकृती प्रश्न क्रमांक 54 मध्ये आहे. माहिती दिली आहे, AB समांतर आहे CD ला, PQ ही छेदिका आहे, म्हणजे ही वाली लाईन PQ ही छेदिका आहे आणि मेजर अँगल PXQ म्हणजे हा अँगल जो मी स्टार केलेला आहे, हा अँगल आपल्याला शोधायचा आहे. ॲज बघा, AB आणि CD ह्या दोन्ही पॅरलल लाईन्स आहेत, म्हणजे समांतर रेषा आहेत आणि PQ ही छेदिका आहे. याचा अर्थ हा टोटल अँगल बघा, हा टोटल अँगल, हा वाला इथला हा अँगल आणि हा अँगल, या दोघांची सम ही 180 असणार आहे. ही प्रॉपर्टी आहे समांतर रेषांची. त्याच्यामुळं याला समजा मी एक्स मानलं, याला मी इथं एक्स मानतोय आणि ह्या अँगलला मी इथं म्हणतोय वाय, याला म्हणतोय वाय. ठीक आहे. म्हणजे कुठला अँगल? काही जण इथं सर्कल केल्यामुळे लक्षात आलं नसेल तर हा अँगल म्हणतोय मी. मी पुन्हा एकदा इथं दाखवतो की हा अँगल, हा टोटल अँगल जो आहे हा मी एक्स मानलेला आहे आणि हा अँगल वाय मानलेला आहे. तर ह्या एक्स आणि ह्या वाय ची सम ही 180 असते. X plus Y is equals to 180. आता मला 180 डिग्री हे माहिती आहे. त्यांनी दिलेलं आहे की PX and QX, PX आणि QX हे दोन्ही काय आहेत? कोन दुभाजक आहेत. कोन दुभाजक, कोन दुभाजक म्हणजेच अँगल बायसेक्टर्स आहेत, अँगल बायसेक्टर आहेत. मग अँगल बायसेक्टर आहेत तर समजा मी टोटल हा एक्स मानलाय, तर ह्या त्रिकोणाच्या आतमध्ये PXQ मध्ये हा झाला एक्स बाय 2 आणि हा बाहेरचा पण झाला एक्स बाय 2. हा वाय मानल्यामुळं, टोटल हा वाय मानल्यामुळं हा झाला वाय बाय 2 आणि हा पण झाला वाय बाय 2. आता एक गोष्ट लक्षात आली, हे x plus y, total x plus y तर 180 आहे हे खरं आहे. याचाच अर्थ हे एक्स बाय 2 आणि y by 2, x by 2 आणि वाय बाय 2 यांच्यामध्ये यांची जी बेरीज येणार आहे, बघा इथे एक्स बाय 2, एक्स म्हणजेच काय आहे? एक्स म्हणजेच काय आहे? X by 2 plus x by 2 आणि वाय म्हणजेच काय आहे? Y by 2 plus y by 2. ठीक आहे. हे 180 असते असं मी म्हटलेलं आहे. आता हे इथंच ठेवूया. या त्रिकोणामध्ये बघा, या त्रिकोणामध्ये बघा, आता हा स्टार आहे. हा स्टार वाला अँगल म्हणजेच कुठला मेजर अँगल? हे जे आपल्याला शोधायचे आहे ते, त्यालाच आपण स्टार असं म्हटलेलं आहे. Measure angle PXQ. बघा, अँगल PXQ, त्रिकोणातल्या सगळ्या कोणांची बेरीज ही 180 असते, आपल्याला माहिती आहे. मग त्रिकोणातला कोन कुठला झाला? हा स्टार, हा झाला एक्स बाय 2 आणि हा झाला वाय बाय 2. म्हणजे हा झाला एक्स बाय टू आणि हा झाला वाय बाय टू. हे तीनही त्रिकोणाचे कोन आहेत आणि ह्या सगळ्यांची बेरीज किती येणार आहे? 180, 180 येणार. आणि याचाच अर्थ असा झाला की इथं पण 180 दिसतंय, इथं पण 180 दिसतंय, म्हणजे ह्या दोन्ही साइड्स मी इक्वेट करू शकतो. हे पण 180 आहे, 180 is equals x plus y आणि ही टोटल क्वांटिटी पण 180 डिग्री आहे, म्हणजे ह्या गोष्टी मी इक्वेट करू शकतो. ठीक आहे, तर मी काय करतोय बघा, measure angle PXQ, measure angle PXQ is equals to नाही plus x by 2 plus y by 2 that is equals to लिहितो एक्स प्लस वाय. काही अडचण इथपर्यंत काही अडचण नसेल. आता ही जी गिवन इन्फॉर्मेशन आहे ही मी पुसून टाकतो आणि इथं याच्या पुढची स्टेप करतो म्हणजे सगळ्यांच्या लक्षात येईल. बघा आता या बाजूला इथं मेजर अँगल PXQ शोधायचा आहे, एक्स बाय टू आहे, हे एक्स बाय टू पलीकडे जात आहेत, हे वाय बाय टू पलीकडे जात आहे, कारण आपल्याला हा अँगल शोधायचा आहे ना, मेजर अँगल PXQ शोधायचा, बरोबर. तर म्हणून काय झालं, measure angle PXQ is equals to, आता हा एक्स बाय टू पलीकडे गेल्यानंतर होणार आहे minus, so x minus x by two आणि हा वाय बाय टू होणार आहे पलीकडे, plus y minus y by two. याचाच अर्थ आहे एक्स मधून एक्स बाय टू गेला म्हणजेच एक्स बाय टू उरला आणि वाय मधून वाय बाय टू गेला म्हणजेच वाय बाय टू उरला, बरोबर आहे. याचाच अर्थ असा होतो दोघांचा छेद समान आहे म्हणजेच x plus y upon two, x by two plus y by two म्हणजेच x plus y upon two. अरे पण मला माहिती आहे की एक्स प्लस वाय म्हणजेच काय आहे 180, एक्स प्लस वाय म्हणजेच काय आहे 180 आहे आणि म्हणून that is equals to 180 divided by 2 that is equals to 90 degree. आणि म्हणून मेजर अँगल PXQ येतोय, measure angle PXQ is equals to 90 degree. अशा पद्धतीचा खूप इम्पॉर्टंट प्रॉब्लेम हा आठवीच्या सराव चाचणीच्या परीक्षेमध्ये आलेला आहे. हा प्रश्न पुन्हा एकदा व्यवस्थित समजून घ्या, हा प्रश्न परीक्षेला खूप महत्त्वाचा आहे. बरेच विद्यार्थी याच्यामध्ये कन्फ्युज झालेले दिसते, तर त्यांनी हा प्रश्न व्यवस्थित बघून घ्या. समजला नसेल तर व्हिडिओ पुन्हा एकदा ऐका, नसेल तर स्क्रीनशॉट, समजला असेल तर स्क्रीनशॉट काढून तुम्ही कॉपी करून घेऊ शकता. ठीक आहे, अजून एक प्रश्न आकृतींवरचा, क्वेश्चन नंबर 56 असा आला होता की एक आकृती दिली आहे त्याची आणि त्या आकृतीवर आपल्याला एका अँगलचीच व्हॅल्यू काढायची आहे. किती अँगल येणार आहे बघा. क्वेश्चन नंबर 56 मध्ये दिलेली आकृती अशी आहे, एक ट्रायंगल दिलेला आहे, आणि स्पेसिफिकली मेन्शन काही केलेलं नाही की तो अमुक ट्रायंगल आहे. इथं दिलं 80 डिग्री. इथं सेम मगासारखा अँगल बायसेक्टर दिलाय. हा पण अँगल बायसेक्टर आणि हा पण अँगल बायसेक्टर आहे, हा पण अँगल बायसेक्टर आहे. इथं दिलंय वाय वाय आणि इथं दिलंय एक्स एक्स. नाव दिलंय पी, क्यू आणि आर. हा जो पॉइंट आहे, पॉइंट ऑफ कॉन्करन्स म्हणजे ओ दिलेला. आता प्रश्न विचारलाय की आकृतीमध्ये दिलेल्या माहितीवरून POQ चे माप काढा. POQ म्हणजे हा वाला, हा अँगल आपल्याला शोधायचा आहे, POQ. ठीक आहे. तर आता POQ ला तसंच लिहू आपण. चला, मगासारखं सेम या तिघांची बेरीज 180 व्हायला पाहिजे. X plus star plus Y म्हणजेच काय व्हायला पाहिजे? 180 व्हायला पाहिजे. आता देताना त्याने असं दिलंय की हे 80 आहे, ठीक आहे, आणि हा कोन दुभाजक आहे. हे कोन दुभाजक आहे हे शब्दात न देता त्यांनी अशा पद्धतीने दिलेलं आहे. आता POQ चं माप काढायचं आहे. आता मला सांगा, हे दोन्ही अशा पद्धतीने आहेत, हे एक्स एक्स आहेत आणि हे वाय वाय आहे आणि हा 80 आहे. आता पहिल्यांदा हा अँगल, हा अँगल आणि हा अँगल या सगळ्यांची सम किती असायला पाहिजे? तर ती म्हणजे आहे 180 डिग्री, कारण हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत. तर त्रिकोणाचे तीन कोन, पहिला कोन किती झाला बघा. In triangle sum of all angles is equals to 180. Sum of all angles is 180 degree. So 80 degree plus 2x आणि plus 2y is equals to 180 degree. बघा, इथे x आणि x 2x झाले. हा अँगल झाला 2x, हा अँगल झाला 2y, म्हणून 80 plus 2x plus 2y is equals to 180 degree. शिवाय अजून एक इक्वेशन आपल्याकडे आहे. पहिल्यांदा हे सिम्प्लिफाय करून घेऊया. बघा, 2x plus 2y is equals to 180 minus 80. हे 80 पलीकडे गेले, म्हणजेच झाले 2x plus 2y is equals to 100. याचाच अर्थ दोन्ही साईडला जर 2 ने डिवाइड केलं, डिवाइड बाय 2, बघा, divide by 2 both sides, divide both sides by 2. 2 ने जर डिवाइड केलं तर याचा अर्थ होतो x plus y is equals to 100 ला 2 ने डिवाइड केलं तर होत आहे 50, म्हणजे x plus y झाले 50. आता बघा ह्या ट्रायंगल मध्ये, आता हा ट्रायंगल फोकस करायचा. आता हा ट्रायंगल बघा, इन ट्रायंगल POQ. आता POQ मध्ये काय? मेजर अँगल POQ. बघा, मेजर अँगल POQ plus हा आहे x, हा आहे y, x plus y that is equals to तिघांची बेरीज असते 180 डिग्री. ट्रायंगल मध्ये सगळे अँगलची सम काय असते? 180 डिग्री. आणि आता आपण कन्सिडर केलेला ट्रायंगल फक्त हा एवढाच ट्रायंगल, हा एवढाच ट्रायंगल आपण कन्सिडर केला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये एक्स ची, वाय ची आणि ह्या स्टारची तिघांची बेरीज काय येणार आहे? 180 डिग्री. आता स्टार म्हणजेच आपण मेजर अँगल POQ जो की आपल्याला शोधायचा तो घेतलेला आहे. मग POQ ची व्हॅल्यू काढण्यासाठी measure angle POQ is equals to 180 minus, बघा x plus y ची व्हॅल्यू काय आहे, पहिल्यांदा ते x plus y ची व्हॅल्यू लिहून घेतो आणि मग मायनस करतो. POQ plus x plus y आहे 50, that is equals to 180 degree. म्हणून measure angle POQ is equals to 180 minus 50, that is equals to 130 degree. हे झालं त्याचं उत्तर. तर अशा पद्धतीनं या प्रश्नाचं सुद्धा उत्तर भेटतंय. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर ते प्रश्न क्रमांक 56वा हा आहे. अशा पद्धतीने हा सोडवायला लागतो. आठवीच्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित समजून घ्या, कुठल्याही पद्धतीचं कन्फ्युजन याच्यामध्ये नाही आहे. ज्यांना प्रश्न समजलेला नाही त्यांनी परत कृपया रिपीट व्हिडिओ बघावा, जेणेकरून ह्या स्टेप्स मी काय केलेल्या आहेत इथं हे तुम्हाला समजून येईल. अदरवाईज फक्त स्क्रीनशॉट काढा आणि कॉपी करा. ठीक आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न थोडेसे विचार करून सोडवले पाहिजेत. जे आपल्याकडे भूमितीचं ज्योमेट्रीचं बेसिक नॉलेज आहे त्या पद्धतीचा वापर करून काही बेसिक थेरम्स असतात त्यांचा वापर करून असे प्रश्न सोडवायचे असतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 57 बघा, अजून एक आकृत्यावरती आधारित प्रश्न आले. आकृत्यांचे प्रश्न फार महत्वाचे आहेत, साधारण 4-5 प्रश्न याच्यावरती पडतात. बघा या पेपर मधला हा तिसरा प्रश्न आहे जो की आकृत्यांवरती आधारित पडलाय. आकृती दिली आणि त्यातली जी माहिती नाही ती इन्फॉर्मेशन काढायला सांगितलेली आहे. प्रश्न क्रमांक 57 बघा, तर त्या 57 प्रश्नाची आकृती दिलेली आहे अशी, एक पी, त्याच्यानंतर दिलाय आर, त्यानंतर दिलाय एस, एस पॉइंट दिलेले, त्याच्यानंतर ही आकृती अशी काढलेली आहे, हा ट्रायंगल असा घेतलेला आहे, क्यू आणि आर, इथं दिलंय 25 डिग्री. एकदम सोपा प्रश्न आहे. आणि हा दिलाय 145 डिग्री, सोपा प्रश्न आहे. आणि मेजर अँगल याचं QPR काढायला सांगितलंय. Measure angle QPR is equal to how much. आता QPR शोधायला लावलाय आणि अशा पद्धतीने हे दोन अँगल त्यांनी ऑलरेडी दिलेले आहेत, हे कुठून घेतलेले नाही आहेत, हे प्रश्नामध्ये ऑलरेडी आहेत. आता एक लक्षात घ्या, इथं हा जो अँगल आहे, ही जर ही लाईन, हे बघा ही PS ही लाईन आणि ही लाईन, असं जर विचार केला तर हा कोन आणि हा कोन, हा अँगल आणि हा अँगल, हे दोघंही एकाच रेषेवरचे अँगल्स आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची सम किती असणार आहे, मी याला स्टार करतो समजा, किंवा याला एक्स म्हणतो, याला एक्स म्हणतो. तर इथं एक्स आणि ह्या 145 ची सम किती व्हायला पाहिजे, 145 ची सम व्हायला पाहिजे 180. सिंपल गोष्ट आहे, कारण हे एका रेषेवरचेच दोन कोन आहेत आणि अशा पद्धतीने ही रेष त्यांना छेदते. त्यामुळे एक्स आणि 145 हा इथं सरळ कोन होतो आणि 180 अंशाचा कोन होतो. मग x plus 145 is equals to 180. So x equal to 180 minus 145, म्हणजेच इथं 5, त्यानंतर 4, 4 नाही, 1 येत आणि 3, 35. म्हणजे एक्स इक्वल टू किती झाले? 35 degree. X equal to झाले 35 डिग्री. आता ह्या त्रिकोणामध्ये बघायचं, बघा पी क्यू आणि हा आर, पी क्यू आर या त्रिकोणामध्ये हा 35 आपण आत्ताच काढला, हा 25 आहे, म्हणजे हा कोन आपल्याला सहज काढता येईल. तर angle QPR plus x plus 25 is equals to 180, कारण त्रिकोणामध्ये तिन्ही कोणाच्या मापांची बेरीज ही 180 अंश असते, म्हणून ह्या तिघांची बेरीज, याची, याची आणि याची बेरीज घेतली 180. म्हणजेच आता x ची पण व्हॅल्यू आपल्याला भेटलेली आहे, x ची 35 भेटलेली आहे. So measure angle QPR plus 35 plus 25 is equals to 180, म्हणजेच झाले measure angle QPR plus 35 plus 25 हे होतात 60, 60 is equals to 180 आणि हे 60 पलीकडे गेले की होतात निगेटिव्ह, म्हणून QPR is equals to 180 minus 60, that is equals to 120 degree. So answer is option number 1, 120 degree. अशा पद्धतीने हा प्रॉब्लेम सोडवायचा होता. परीक्षेच्या वेळेला बरेच जण गोंधळलेले दिसले, ज्यांनी सोडवलं त्यांच्यासाठी म्हणजे चांगलंच आहे त्यांचं, पण ज्यांना इतका सिंपल प्रॉब्लेम नाही समजला त्यांनी खरंच एकदा जॉमेट्रीच्या बेसिक कन्सेप्ट समजून घेण्याची गरज आहे. ठीक आहे. याच्यानंतर पेपरमध्ये अजून एक आकृतीवरती आधारित प्रश्न आलाय, जो की पायथागोरस थेरमवरती अवेलेबल आहे. पायथागोरस थेरमचा वापर करून तो सोडवायचा आहे. तर तो प्रश्न मी लगेच सोडवून देतो. एकदम सोपा प्रश्न आहे, पण का करून असतो बरेचसे विद्यार्थी हे बेसिक नॉलेज नसल्यामुळं किंवा सराव नसल्यामुळं, रिव्हिजन करत नसल्यामुळे हे प्रश्न राहून जातात. तर सोपा प्रश्न आहे, तो प्रश्न आहे 74वा, क्वेश्चन नंबर 74. 74 बघा, एक ट्रायंगल दिलाय असा x plus 5 आणि दिले इकडे 40 आणि इकडे दिले 9. ट्रायंगल दिलाय PQR, हा दिला राईट अँगल ट्रायंगल म्हणजेच काटकोन त्रिकोण दिलाय. दिलेल्या माहितीवरून x ची किंमत काढायला सांगितलं, तर x plus 5 दिले, त्याच्यामध्ये x ची किंमत काढायची. आता हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण म्हणजेच काय आहे? काटकोन त्रिकोण याचाच अर्थ आहे राईट अँगल ट्रायंगल, आणि राईट अँगल ट्रायंगलसाठी थेरम असते ती म्हणजे पायथागोरस थेरम. आणि पायथागोरस थेरम काय सांगते? पायथागोरस थेरम सांगते की हायपोटेनसचा square is equal to side square plus side square. म्हणजेच इथं बघा, PQ square plus QR square is equals to PR square. ठीक आहे, ही साइड मी इकडे लिहितो, PR square is equals to PQ square plus QR square.
आता PQ square म्हणजेच काय आहे? 40 स्क्वेअर. PQ 40 दिलेलं आहे त्यांनी ऑलरेडी, 40 स्क्वेअर प्लस QR दिलेला आहे 9, तर हे झालं 9चा स्क्वेअर. म्हणून PR square is equals to, so PR square is equals to 40 square is 1600 plus 9 square is 81, तर 1681. त्याच्यामुळं PR square is equals to 1681 म्हणजेच 1681 हा आहे 41चा वर्ग. म्हणून PR बरोबर येत आहे, जर याचं वर्गमूळ घेतलं, बघा ह्याचं दोघांचंही वर्गमूळ घ्यायचं तर PR वर्गाचं वर्गमूळ होत आहे किंवा स्क्वेअर रूट होत आहे PR, आणि 1681चं वर्गमूळ होत आहे, बघा वर्गमुळात 1681 म्हणजेच झाले 41. तर PR ची व्हॅल्यू येते, PR ची व्हॅल्यू येते 41. ठीक आहे, पण आपल्याला PR ची व्हॅल्यू काढायची आहे का? आता पर्यायामध्ये मुद्दाम त्यांनी फसवण्यासाठी 41 दिलेलं आहे, पण आपण टोटल PR ची व्हॅल्यू काढली 41. लक्षात घ्या, ही PR ची व्हॅल्यू आली 41 सेंटीमीटर, काय असेल ते युनिट सेंटीमीटर नाही दिलं त्यांनी, फक्त 41 दिलंय. पण PR ची व्हॅल्यू काय आहे? x plus 5 आहे, म्हणजे x plus 5 equal to 41 झाले. So x equal to 41 minus 5 म्हणजेच x equal to झाले x equal to 36. He value येते. आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची, आपल्याला PR ची व्हॅल्यू काढायची नव्हती, आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची आणि त्यांनी PR ची व्हॅल्यू दिलेली आहे x plus 5. आणि याच्यावरून आपल्याला हे समजते की पहिल्यांदा PR काढले 41 आणि 41 म्हणजेच x plus 5, म्हणून x बरोबर झाले 36. अशा पद्धतीने आपण हा प्रॉब्लेम सोडवला पाहिजे. बरेचसे विद्यार्थी इथपर्यंत आलेले होते, मी पाहिलं बरेचसे विद्यार्थी इथपर्यंत आले आणि त्यांनी व्हॅल्यू डायरेक्ट लिहून टाकली 41, ऑप्शन मध्ये पण दिसते 41 के लगेच उत्तर लिहिलं. बट he step जी होती इथं बरेच जण चुकलेले आहेत. PR ची व्हॅल्यू x plus 5 घ्यायची होती आणि त्याच्यावरून x ची व्हॅल्यू काढायची होती. x ची व्हॅल्यू येते एक्झॅक्टली 36. अशा पद्धतीने हे प्रश्न सोडवायचे होते, जे की आकृत्यांवरती आधारित आहेत, बेसिक जिओमेट्रीवरती आधारित प्रश्न आहेत. तर साधारणतः आपण बघितलं की 3 4 प्रश्न, 1 2 3 आणि 4 प्रश्न याच्यात आले, म्हणजे 8 मार्क इझिली बेसिक जिओमेट्रीवरती पडतात. आणखीन काही जिओमेट्रीवरचे प्रश्न आहेत ते आपण येत्या व्हिडिओजमध्ये पाहू. सध्या मला वाटतं आठवीच्या विद्यार्थ्यांना हे प्रश्न जास्त फायदेशीर ठरतील. अशा पद्धतीचे प्रश्न शंका असतील तर जरूर मला वर्गात विचारत चला, इथं कमेंटमध्ये पण सांगत चला. काही अडचणी अभ्यासातल्या असतील तर जरूर सांगा, जेणेकरून त्यांच्यावरती त्याच शंका कदाचित दुसऱ्या विद्यार्थ्यांना असू शकतात आणि त्याचा सगळ्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. ठीक आहे, तर अभ्यास करत राहा. पेपर जवळ आलेला आहे, 18 तारखेला पेपर आहे. सगळ्यांनी रिव्हिजन करा, जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. जे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका आहेत त्या सोडवा, याच्यावरती मी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहे. ठीक आहे, तर अभ्यास करा.